गद्दारांना गद्दारी करण्यासाठी कुठल्याही गद्दाराची मदत घेतल्याशिवाय गद्दाराला गद्दारी सिद्ध सुद्धा करता येत नाही. मी चर्चा करतोय विधान परिषदेच्या निवडणुकीबद्दल. राष्ट्रवादीमध्ये जी काही फुटाफूट झाली, गद्दारी महाराष्ट्राच्या समोर आहे. शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीनं पक्ष फोडला गेला, फुटला गेला, तिथं गद्दारी कुणी केली महाराष्ट्रासमोर आहे. आता विधान परिषदेच्या निमित्तानं परत 3 ते 4 आमदार गद्दारी करतायत, कदाचित गद्दार निघालेत अशी कुजबूज महाराष्ट्राच्या मंत्रालय आणि विधिमंडळाच्या आसपास सध्या घोंगवते आहे. हेच काँग्रेसचे काही गद्दार आहेत ज्यांनी राज्यसभेच्या वेळेस सुद्धा ठरवून उमेदवाराला पाडलं गेलं आणि महाविकास आघाडीला एक पाऊल पाठीमागे घ्यावं लागलं. तिथं पराभव सुद्धा त्यावेळेस राज्यसभेला काँग्रेसच्याच उमेदवाराचा झाला. म्हणजे माझं नेहमी मत असतं, काही सरंजाम प्रस्थापित नेते आहेत ज्यांना मतांची, पैशांची किंवा प्रतिष्ठेची भूक आहे किंवा ज्यांनी आतापर्यंत प्रचंड पैसे कमवलेत आणि त्याला आता झेड सुरक्षा द्यायची, संरक्षण द्यायचंय, म्हणून ईडीला आणि सीबीआयला घाबरून हे अशी गद्दारी करू पाहतायत आणि गद्दारांचं पेव विधान परिषदेला सुद्धा फुटलंय, हे आश्चर्य करणारी गोष्ट आहे. मला तर आश्चर्य ह्याही गोष्टीचं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं किंवा याच्या अगोदरच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्या लोकांना उमेदवार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून मतदार निवडून देतात, ज्याला आमदार खासदार बनवतात, त्या आमदाराला तो फुटू नये म्हणून नंतर हॉटेलमध्ये डांबून ठेवावं लागतं, कोंडून ठेवावं लागतं, त्याचं काउन्सिलिंग करावं लागतं, त्याला दगाफटका होऊ नये, त्याच्याकडून पक्षाला दगाफटका होऊ नये म्हणून किती काळजी घ्यावी लागते. जे आमदार संरक्षण हे सगळं कुणाचं करावं लागतं? महाराष्ट्रातल्या जनतेला तर फार मोठा प्रश्न पडलाय. जे आमदार विधिमंडळामध्ये बसून कायदे करतात, ज्या आमदाराकडं या राज्याचं भवितव्य, कायदा सुव्यवस्था आणि एकंदरीत या राज्याचा गाडा चालवण्याची जबाबदारी असते, ते आमदार महोदय गद्दार निघू नयेत, गद्दारी करू नये किंवा गद्दारांच्या टोळीसोबत जाऊ नये म्हणून त्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवावं लागतं किंवा म्हणजे त्यांना पोलीस संरक्षण द्यावं लागतं. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट कुठलीच असू शकत नाही. मित्रांनो, मला नेहमी आठवतं, कारण नेहमी याच्यासाठी आठवतं, ज्यावेळेस आपण महाविद्यालयीन जीवनात असतो, ज्यावेळेस URचं इलेक्शन असतं, पूर्वी महाविद्यालयातल्या CR मधून UR निवडायचा असतो आणि मग तिथंही दोन ग्रुप असतात आणि पूर्वी पक्षांचा सुद्धा हस्तक्षेप असायचा, नेत्यांचा खास करून. त्यावेळेस मला माहिती आहे, ज्यावेळेस आम्ही URची निवडणूक लढवायची हा संकल्प केला होता, ज्यावेळेस राजकारणाचा गंध सुद्धा कळत नव्हता, त्यावेळेस बाळकडू पाजलं गेलं होतं की तुम्हाला तुमचे तर सुरक्षित ठेवावेच लागतील, पण तुम्हाला ती समोरचेचे सुद्धा किंवा ज्यांच्यावर तुमचा विश्वास नाही अशांना तुम्हाला पळवून घेऊन जावं लागेल. मी बोलतोय ती गोष्ट खरी आहे की नाही? त्या महाविद्यालयाचे जे काही इलेक्शन होतं त्याचं पूर्ण प्रतिमा आता तुम्हाला मला या विधान परिषदेच्या निमित्तानं समोर येते. महाराष्ट्राला तर आता हा इतिहासच झालाय. पहिल्यांदा ज्यावेळेस 2 वर्षापूर्वी शिवसेना फोडली गेली, 40 आमदारांनी उद्धव ठाकरे साहेबांसोबत गद्दारी केली आणि सुरत मार्गे मुजरा करून ज्यावेळेस गुवाहाटीला गेले होते त्यावेळेस जो काही दगाफटका झाला होता, त्यावेळेस सुद्धा जर उद्धव ठाकरे साहेबांनी काळजी घेतली असती किंवा हाच पॅटर्न जर सांभाळला असता तर कदाचित ती परिस्थिती सरकार त्या ठिकाणी पडण्याची झाली नसती. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ते कधीच सत्तेसाठी त्या ठिकाणी चिटकून नव्हते. आजपर्यंत त्यांनी दुसऱ्यालाच आमदार, खासदार, मुख्यमंत्री करण्यापर्यंत आणि काही लोकांना प्रधानमंत्री करण्यापर्यंत ठाकरे परिवाराचा तसा फार मोठा इतिहास आहे. पण तरी पण महाराष्ट्रासाठी फार गरजेची राजकीय परिस्थिती असताना सुद्धा याच 40 लोकांनी ज्या पद्धतीनं दगाफटका केला आणि त्यावेळेस सुद्धा आमदार पळवून नेऊन नंतर बहुमत सिद्ध करून जे भाजप सत्तेच्या बाहेर होतं ती भाजप सत्तेमध्ये येण्यासाठी प्रयत्न झाला, त्यावेळेस कळालं की आमदार पळवून घेऊन जाऊन कसा खेळ केला जातो. तेवढ्यावरच थांबलं नव्हतं. ज्यावेळेस काँग्रेसचे आणि इतर पक्षाचे ज्यावेळेस राज्यसभेला उमेदवार उभे केले होते, अचानक भाजपने लॉटरी लावून घेतली. जे काही महाचाणक्य आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी बरोबर मतं फोडली गेली आणि काँग्रेसची सुद्धा फुटली. त्याच वेळेस त्या गद्दारांवर कारवाई झाली पाहिजे होती.
त्यावेळेस पासून आजपर्यंत ती झाली नाही. म्हणून आज सुद्धा आताच मी पाहिलं, सिद्दीकी नावाचे आमदार, अंतापूरकर नावाचे आमदार, ज्या आमदारांना पक्षाने तिकीट देऊन त्या ठिकाणी निवडून आणलं, एका ठिकाणी तर अंतापूरकर हे पोटनिवडणुकीमध्ये त्या ठिकाणी निवडून आले, परंतु या सगळ्यांना छेद देऊन जर अशा पद्धतीची म्हणजे पक्षासोबत, महाराष्ट्रासोबत आणि मतदारांसोबत गद्दारी करणारे आमदार निवडून दिले जात असतील आणि तेही एका सेक्युलर पार्टीकडून, म्हणजे याचा अर्थ फक्त स्वार्थ आणि स्वार्थासाठीच ही लोक निवडणुकीला उभे राहतात, प्रचंड पैसा रगड कमवतात आणि पैशासाठी स्वतःचं इमान विकतात. तेच आज विधान परिषदेच्या निमित्तानं होताना दिसतंय. म्हणजे परत विधान परिषदेमध्ये गद्दारी, परत विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये साठेमारी होताना दिसते. म्हणजे राज्यसभेला चंद्रकांत हंडोरे साहेबांना ठरून पाडलं गेलं, तो पराभव नुसता काँग्रेसच्या जिवारी लागलेला नाही, महाविकास आघाडीच्या जिवारी लागला नाही, तर आमदार विकले जातात त्या प्रत्येक मतदारांच्या जिवारी लागलेला आहे, हे मी माझ्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज तीच परिस्थिती जर ह्याही निवडणुकीत दिसत असेल तर असले पैशासाठी विकले जाणारे, असे पैशावर विकले जाणारे आणि स्वतःचं इमान गहाण ठेवणारे लोकप्रतिनिधी, मग ते आमदार असो किंवा खासदार असो, मतदाराने निवडून दिले नाही पाहिजे. जे प्रामाणिक आहेत, जे निष्ठावंत आहेत, जे आपल्या विचाराशी बांधील आहेत, अशाच लोकांची महाराष्ट्राला गरज आहे. कारण हा समृद्ध महाराष्ट्र, शिवरायांचा महाराष्ट्र असा कुणासमोरही नतमस्तक होणार नाही. आणि ज्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्यासाठी सुरत लुटली होती, त्या सुरतेला जाऊन पायघड्या घालणारे आमची लोक नंतर गुवाहाटीला जाऊन मुजरा करत असतील, तर अशी लोकही महाराष्ट्रामध्ये इथून पुढं सत्तेमध्ये असावी की नसावी हे सुद्धा मतदारांनी ठरवण्याची वेळ आलेली आहे. आणि ती वेळ योग्य वेळी योग्य पद्धतीने महाराष्ट्रातील मतदार करून दाखवतील. लोकसभेला झटका दिलाय, विधानसभेला सत्ता परिवर्तन करून कदाचित हा इतिहास घडेल असं मला वाटतं. कारण गद्दार जर विधान परिषदेला गद्दारी करणार असतील तर महाराष्ट्र विसरणार नाही. जय शिवराय.